झाला अर्धा रस्ता चालून अर्धी आयु पाठी, झाला अर्धा रस्ता चालून अर्धी आयु पाठी, बघता बघता समोर आता दिसू लागली साठी. एवढ्यात तर होतो आपण विशी तिशीच्या मध्ये, एवढ्यात तर होतो आपण विशी तिशीच्या मध्ये, मशगूल प्रेमाच्या प्रणयाच्या वेड्या मस्तीमध्ये. कळले नाही, कळले नाही केव्हा आली चाळीशी डोळ्यावरती, मिसरूड फुटली मुलास मुलीच्या लिपस्टिक ओठावरती. पसरू लागे क्रमाक्रमाने भाग्यही ललाटाचे, चांदी चमके कुंतली कोठे दर्शन हो चंद्राचे. तुंदिल होई तनुपोटाची ढेरी वाढे मोठी, बघता बघता समोर आता दिसू लागली साठी. आता नाही वाटत इतकी लोकमताची चिंता, आता नाही वाटत इतकी लोकमताची चिंता, मुले लागली मार्गी आता जगतो स्वतः करता. प्रेम करावे जगण्यावर अन थोडे स्वतःवरती, धुंद होऊनी जगू जगाला मारून फाट्यावरती. जबाबदारीचे ओझे गळले सैल मनाच्या गाठी, बघता बघता समोर आता दिसू लागली साठी. होते नाही म्हणता थोडी कुरबुर आरोग्याची, होते नाही म्हणता थोडी कुरबुर आरोग्याची, साखरबंदी कोणा कोठे गोळी रक्तदाबाची. पण आता समजले गड्यांनो चिंता नाही उत्तर, पण आता समजले गड्यांनो चिंता नाही उत्तर, छाती भरून हुंगून घ्यावे आयुष्याचे अत्तर. डाव दुसरा खेळू आता चिंता टाकून पाठी, नवीन तिशी समजून आता जगूया आपण साठी, नवीन तिशी समजून आता जगूया आपण साठी. आपल्या सगळ्या साठेकरांना माझा सलाम. असेच कॉन्टॅक्टमध्ये राहा, काळजी घ्या आणि मजेत राहा.